ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बेळगावच्या नवोदित कवींनी सजवले पुणे संमेलन. सीमाभागातील काव्य रचनांचा पुणे नगरीत दरवळता सुगंध. पुणे येथे पार पडलेल्या सतराव्या छत्रपती संभाजी महाराज मराठी साहित्य संमेलनात बेळगाव सीमाभागातील कवी कवयित्रींनी आपल्या प्रभावी काव्य रचनांनी रसिकांची मने जिंकली. मराठी भाषेच्या समृद्ध परंपरेचा आणि सीमाभूमीच्या अभिमानाचा गौरव या काव्य सत्रात अनुभवायला मिळाला. या संमेलनात अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदचे कर्नाटक राज्याध्यक्ष सीमाकवी रवींद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली बेळगावचे प्रतिनिधित्व उल्लेखनीय ठरले.
रवींद्र पाटील हे संमेलनाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी बेळगाव जिल्ह्यातील अनेक नवोदित आणि प्रगल्भ कवींनी सहभाग नोंदवून आपल्या कवितांमधून मराठी मनाचा ठाव घेतला. काव्यसत्रात प्राध्यापक मनीषा नाडगौंडा, प्राध्यापक शुभदा खानोलकर, अस्मिता अळतेकर, रोशनी हुंद्रे, किरण पाटील, अशोक सुतार, डॉक्टर मयुरी जाधव, पूजा सुतार, मानसी पाटील, श्रीधर बडिगेर, परशुराम काकतकर, व्य कृ पाटील खानापूर आदी कवी कवयित्रींनी आपल्या आशयघन, भावस्पर्शी आणि ओजस्वी कवितांमधून सभागृहात उपस्थित रसिकांना मंत्रमुग्ध केलं. संमेलनाचे अध्यक्ष संतोष नारायणकर, उद्घाटक डॉक्टर शरद गोरे आणि आयोजक मंडळातील विजया गायकवाड, सूर्यकांत नामुगडे, दत्तात्रय भुंगाळे, किशोर टिळेकर यांनी या बेळगावच्या कवींच्या सहभागाचे कौतुक केलं. सूत्रसंचालन अमोल कुंभार यांनी केले. या संमेलनात महाराष्ट्र व कर्नाटक या राज्यातील दोनशेहून अधिक कवींनी सहभाग नोंदवून मराठी कवितेचा महासोहळा साजरा केला. बेळगावच्या कवींच्या दमदार सहभागामुळे या संमेलनात सीमाभूमीचा मराठी सूर घुमला आणि मराठी साहित्यातील सीमा विस्तारण्याचा नवा संकल्प पुणे नगरीत व्यक्त झाला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, पुणे.
शंभूराजे, तुम्ही असता तर आजच्या या रणांगणात तुमच्या त्या निर्भय डोळ्यांनी आजच्या कारस्थानी नजर वेधली असती. तुमच्या तलवारीतून अन्यायाचा फास छाटला असता आणि धर्म, स्वातंत्र्य, स्वाभिमान पुन्हा एकदा आपल्यात उगम पावला असतं. शंभूराजे, तुम्ही असता तर कुंपण मोडून एकदा एकता वाढवली असती. शंभूराजे, तुम्ही असता तर कुंपण मोडून एकता वाढवली असती. धर्मावरून भांडणं नाही, तर धर्मासाठी माणुसकीची वंदना उभी राहिली असती, वंदना उभी राहिली असती. तुमच्या हातातील राज्यात तुमच्या हातातील राज्यात फक्त किल्ले, फक्त नकाशे नसते, तर स्वप्न, विज्ञान, संस्कार यांचंही गड गडकोट झालं असतं. तुम्ही असता तर भीतीच्या त्या तटबंदीवर, तुम्ही असता तर भीतीच्या तटबंदीवर धैर्याचा पहिला झेंडा फडकला असता. आजची पुण्याई तुमचं नाव घेताच धैर्यानं, तेजानं उजळली असती, धैर्यानं.
तेजानं उजळली असती. शंभूराजे, तुम्ही असता तर माझी मराठी मात पुन्हा एकदा सिंहासनावर उभी ठाकली असती. भक्ती, शौर्य, प्रगती सर्व बाजूने उघडून निघालं असतं. शंभूराजे, तुम्ही असता तर. शंभूराजे, तुम्ही असता तर. धन्यवाद.